लाडकी बहीण योजनेचे 5 हप्ते लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाले. या योजनेचा फॉर्म भरण्यात अंगणवाडी सेविकांचा मोठा वाटा आहे. मात्र त्यांना प्रोत्साहन भत्ता न मिळाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. दरम्यान आमच्या कामाचा मोबदला आम्हाला देण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्र साई श्रद्धा अंगणवाडी सेविकांच्या वतीने करण्यात आली आहे. योजनेला राज्यभरातून भरघोस प्रतिसाद मिळाला. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अंगणवाडी सेविकांकडून भरण्यात आले, मात्र त्यांना कामाचा मोबदला म्हणजेच प्रोत्साहन भत्ता अद्याप मिळाला नाही. महायुती सरकारला सत्ता स्थापन करण्यास याची मदत झाली, मात्र या योजनेसाठी जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही. अहिल्यानगरातील 5183 अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजनेची जबाबदारी देण्यात आली होती. त्यासाठी प्रत्येक अर्जामागे 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे सरकारने जाहीर केले. सरकारने जाहीर केलेल्या प्रोत्साहन भत्त्यानुसार अंगणवाडी सेविका यांनी 200 ते 300 अर्ज भरले, मात्र जिल्ह्यातील 11,50,000 लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळाला असला तरी अंगणवाडी सेविका या प्रोत्साहन भत्त्यापासून वंचित राहिल्या आहेत. राज्य सरकारच्या सूचनेप्रमाणे अंगणवाडी सेविकांनी ऑनलाईन अर्ज भरण्यास मदत केली आहे. सध्या त्यांची जिल्हा स्तरावर माहिती संकलन करण्याचे काम सुरू आहे. माहिती उपलब्ध झाल्यास त्यांना लगेच प्रोत्साहन भत्ता दिला जाणार असल्याची माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालकल्याण विभागाचे मनोज ससे यांनी दिली. आज बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात संपूर्ण जगभरातून टीका होत आहे. या पार्श्वभूमीवर संन्यासी चिन्मय कृष्णदास यांनी बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून अटक करण्यात आली आहे. या घटनेचा आणि बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध म्हणून अक्कलकोट सकल हिंदू समाजाच्या वतीने तहसीलदारांना लेखी निवेदन देण्यात आले. याप्रसंगी बोलताना समाजसेवक तम्मा शेळके यांनी बांगलादेशमध्ये गेल्या ऑगस्ट महिन्यापासून 50 जिल्ह्यातील हिंदू समाजावर अत्याचार होऊन 2000 पेक्षा अधिक जातीय हल्ले झाले आहेत. यामध्ये हिंदूंची घरे, हिंदू समाजाचे व्यवसाय, हिंदू समाजाची मंदिरे यांच्यावरील हल्ल्यांचा समावेश आहे. या दरम्यान हल्ल्यामध्ये असंख्य हिंदू बांधवांची घरे आणि व्यवसाय जळून उद्ध्वस्त करून बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू समाजाला रस्त्यावर आणले आहे. हिंदू महिलांवर बलात्कार करण्यात आले आहेत. बांगलादेशमधील हिंदू विरोधी भावना एवढ्या टोकाला गेली आहे की हिंदू महिलांवर सामूहिक बलात्कार झाल्याच्या घटनाही पुढे आल्या आहेत. बांगलादेशमध्ये या घटना घडत असताना बांगलादेशचे लष्कर स्वतः त्या अत्याचारांना सहकार्य करत असल्याचे उघडकीस आले आहे. बांगलादेशातील नागरी सुरक्षेसाठी असणाऱ्या राज्य संस्थाच अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारास सहाय्य करताना समोर आल्याने संपूर्ण जगभरातील मानव अधिकार संस्थांनी चिंता व्यक्त केली आहे. ही कटकारस्थाने थांबवण्याचे प्रयत्न झाले नाही तर संपूर्ण हिंदू समाजाचे बांगलादेशातील अस्तित्व धोक्यात येईल अशी शक्यता वर्तवली जात आहे.
बांगलादेशातील हिंदूंच्या मानवाधिकाराचे संरक्षण करणे आणि मानवाधिकारांच्या बाजूने उभे राहणे आपल्या राष्ट्राचे आणि राष्ट्रातील नागरिकांचे कर्तव्य आहे. आज भारताने एक राष्ट्र म्हणून बांगलादेशमध्ये असुरक्षित असलेल्या हिंदूंना मानवाधिकारांचे संरक्षण मिळवण्यासाठी अधिक प्रयत्न करावेत, अशी भावना भारतातील हिंदू समाजाची आणि मानव अधिकार याला समर्थन करणाऱ्या नागरिकांची आहे. आज आपल्या माध्यमातून सकल हिंदू समाज अक्कलकोटच्या वतीने भारतीय राज्य शासनाला आमच्या भावना पोहोचवू इच्छितो की बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर होत असलेले अत्याचार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर हिंदू संरक्षण समितीची योग्य अशी भूमिका घ्यावी आणि अल्पसंख्याक हिंदू हितार्थ योग्य पावले उचलण्याची त्वरित अंमलबजावणी करावी. याकरता अक्कलकोट सकल हिंदू समाजाच्या वतीने लेखी निवेदन दिले असल्याचे मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी नायब तहसीलदार विकास पवार, भीमराव साठे, संतोष वगाले, सुशील हिरसकर, प्रितीश किलजे, संतोष पत्तरगे, ऋषिकेश लोणारी, प्रवीण घाटगे, संजय किणीकर स्वामी, राहुल वाडे, मदन राठोड गुरुमाळी, महेश जोजन, श्रीशैल गवंडी, संजय जमादार, काशीद सर, नितीन वनोळी, महेश झंपले, भागेश चुंगीकर, प्रसाद मंगळुरे, अंबादास सुतार यांच्यासह हिंदू नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथे मलबार ग्लायडिंग फ्रॉग या दुर्मिळ बेडकाचे दर्शन झाले आहे. कुडाळ तालुक्यातील SSPM Medical College and Life Time हॉस्पिटलमध्ये वन्यजीवप्रेमीला हा बेडूक आढळला. सामान्यतः पावसाळी हंगामात आढळणारा हा बेडूक डिसेंबर महिन्यात दिसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. मलबार ग्लायडिंग फ्रॉग हा पश्चिम घाटात प्रदेशनिष्ठ असणारा बेडूक आहे. हवेत उडत जाणारा बेडूक म्हणून याची ओळख आहे. मात्र दक्षिण कोकणातील वेंगुर्ला, सावंतवाडी, दोडामार्ग तालुक्यामध्येच प्रामुख्याने याचा अधिवास आहे. कुडाळ तालुक्यातील धामापूर परिसरातही याची नोंद झाली आहे. मात्र 1 डिसेंबर रोजी SSPM Medical College and Life Time हॉस्पिटलच्या आवारात मायक्रोबायोलॉजी लॅब टेक्निशियन पदावर काम करणाऱ्या जागृती सावंत यांना या मलबार ग्लायडिंग फ्रॉगचे दर्शन झाले. पावसाळी हंगामात प्रामुख्याने दिसणारा हा बेडूक वर्षातील 9 महिने शीतनिद्रेसाठी झाडांच्या उंच फांद्यांवर जातो. मात्र याचे डिसेंबर महिन्यात झालेले दर्शन आश्चर्यचकित करणारे होते. टपाल खात्याच्या सेवेसंबंधीच्या तक्रारीच्या योग्य प्रकारे न्यायनिवाडा करण्यासाठी टपाल खाते नियमितपणे डाक अदालतीचे आयोजन करते. प्रवर अधीक्षक डाकघर सोलापूर यांच्या कार्यालयामध्ये 117वी डाक अदालत 16 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता आयोजित केली आहे. पोस्टाची सेवा ही सामाजिक व आर्थिक जीवनाचा अभिन्न भाग आहे. देशातील प्रत्येक नागरिकांच्या मनामध्ये अपरोक्षपणे पोस्टाच्या सेवेने एक वेगळ्या प्रकारचे स्थान निर्माण करून प्रभावित केले आहे. पोस्ट खाते हे लोकांना चांगल्या प्रकारची सेवा देण्याचा आणि ग्राहकांचे जास्तीत जास्त समाधान करण्याचा प्रयत्न करते.
ही सेवा देताना संभाषणामध्ये, पत्रव्यवहारामध्ये किंवा सेवेतील काही त्रुटीमुळे असे काही प्रसंग निर्माण होतात की त्यामुळे पोस्टाच्या सेवेबद्दल तक्रार करण्याची वेळ येते. या तक्रारींचा योग्य प्रकारे न्यायनिवाडा करण्यासाठी पोस्ट खात्याने वेळोवेळी डाक अदालत घेण्याचे ठरवले आहे. त्यामध्ये पोस्ट विभागाचे अधिकारी तक्रार सोडवण्याचा प्रयत्न करतात. पोस्टाच्या कार्यपद्धतीविषयी किंवा कामकाजाबद्दलच्या तक्रारींचे निवारण 6 आठवड्यांच्या आत झालेले नसेल आणि समाधानकारक उत्तर मिळाले नसेल, अशा तक्रारींची या डाक अदालतीमध्ये दखल घेतली जाईल. विशेषतः टपाल, स्पीड पोस्ट, काउंटर सेवा, डाक वस्तू, पार्सल, बचत बँक तसेच मनी ऑर्डरबाबतच्या तक्रारी विचारात घेतल्या जातील. तक्रारींचा उल्लेख सर्व तपशिलासह केलेला असावा. संबंधितांनी डाकसेवेबाबतची आपली तक्रार नरेंद्र बाबू, प्रवर अधीक्षक, डाकघर सोलापूर विभागीय कार्यालय सोलापूर यांच्या नावे 2 प्रतींसह 12 डिसेंबरपर्यंत किंवा त्यापूर्वी पोहोचेल अशा रीतीने पाठवावीत. त्यानंतर आलेल्या तक्रारींची दखल घेतली जाणार नाही, असेही डाकघर विभागाकडून कळवण्यात आले आहे. नियोजित सोलापूर धाराशिव रेल्वे मार्गातील यश नगरातील बाधित होणाऱ्या रहिवाशांना थेट भूसंपादन नुकसान भरपाई मिळण्याबाबत डॉक्टर आडके हे तक्रारी करून अडचणी निर्माण करत आहेत, असा आरोप करत शरद मुथा हाऊसिंग डेव्हलपर व्यवस्थापकांना हमीपत्र देण्याचे आदेश द्यावेत. नुकसान भरपाईची रक्कम बिल्डरच्या नावे न देता थेट बाधित रहिवाशांच्या नावे जमा करावी, अन्यथा आम्हाला आत्मदहनाशिवाय पर्याय नाही, असा इशारा बाधित रहिवाशांनी पत्रकार परिषदेत केला. या पत्रकार परिषदेत अरविंद धाम समोरील उमा गृहनिर्माण हाऊसिंग सोसायटी, यशनगर भाग 2, सोलापूर येथील बाधित रो हाऊस धारकांनी आपली कैफियत मांडली. सोलापूर धाराशिव या नियोजित रेल्वे मार्गात आम्हा रहिवाशांची घरे बाधित झाली आहेत. त्याचा मोबदला आम्हा रो हाऊस धारक रहिवाशांनाच मिळाला पाहिजे. मात्र यामध्ये डॉक्टर संदीप आडके हे खोट्या तक्रारी करून आमच्या सर्व कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळण्यात अडचणी निर्माण करत आहेत. यामध्ये आडके हे कागदपत्रे सादर करत नाहीत. या प्रकरणी डॉक्टर आडके यांची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. आम्ही या जागेवरील बिल्डर शरद मुथा यांच्या रो हाऊस घराचे रीतसर ॲग्रीमेंट करून कुटुंबासहित राहायला असून या परिसरामध्ये रेल्वे मार्गात आमची घरे कायमची जात आहेत. त्यामुळे आमच्यासमोर स्थलांतराचा गहन प्रश्न उभा राहिला आहे. नुकसान भरपाईबद्दलची रक्कम रो हाऊस धारकांना देण्यास हरकत नाही, असे हमीपत्र बिल्डर शरद मुथा हाऊसिंग डेव्हलपर यांच्याकडून लेखी सादर करण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा या डेव्हलपरच्या व्यवस्थापक गांधी यांच्याविरुद्ध कारवाई करावी, अशी मागणीही संतोष जाधव आणि संतोष अंजीखाने यांनी दिली आहे. रेल्वे मार्गामुळे आधीच आमचे कुटुंब रस्त्यावर आले आहे. घरे रिकामी करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने 3 महिन्यांची मुदत दिली आहे. आम्हाला रेल्वेचे अधिकारी घरी येऊन याविषयी वारंवार सूचना देत आहेत. त्यामुळे बाधित रहिवासी हवालदिल झाले आहेत. या पत्रकार परिषदेस अनिल जाधव, विजय भोसले, शैला खुर्द, बापू गायकवाड, आकाश जगताप, राहुल मोरे यांच्यासह संबंधित बाधित रहिवासी उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यातील 214 सेवानिवृत्त शिक्षकांनी विहित मुदतीत MSCIT संगणक परीक्षा उत्तीर्ण केली नाही म्हणून त्यांच्या सेवानिवृत्त उपदानातून दिलेल्या वार्षिक वेतनवाढ कपात केल्याच्या विरोधात सोलापूर जिल्हा सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत शिक्षकांच्या बाजूने निकाल लागला आहे. या शिक्षकांची 1.75 कोटींची रक्कम झेडपीने परत करावी असे आदेश न्यायालयाने दिले आहेत. संघटनेच्या वतीने शिवानंद भरले, सुभाष फुलारी, सुधीर नाचणे, श्रीमंत गुंड गुरुनाथ स्वामी, रमेश गायकवाड, मल्लिकार्जुन बडदाळ, सिद्धेश्वर धराडे आदींनी ॲडव्होकेट सतीश राऊत यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. न्यायमूर्ती रवींद्र घुगे, अश्विन भोबे यांच्या खंडपीठासमोर या रिट पिटिशनची सुनावणी झाली. न्यायालयाने सेवानिवृत्तांच्या उपदानातून कसल्याही प्रकारची अतिप्रदान रक्कम आणि संगणक रक्कम कपात करता येणार नाही. कपात केलेली रक्कम सेवानिवृत्तांना 90 दिवसांच्या आत परत करावी असे जिल्हा परिषदेला कोर्टाने बजावले असल्याचे भरले यांनी सांगितले. कोर्टाच्या या आदेशामुळे सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षकांचे अंदाजे 1 कोटी 70 लाख रक्कम परत मिळणार आहे. राष्ट्रीय अध्यक्ष पद्मविभूषण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्ताने सद्भावना सप्ताह कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यावेळी सोलापूर पक्षाचे अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली 11 डिसेंबर 2024 ते 20 डिसेंबर 2024 या कालावधीत धान्य वाटप, अनाथाश्रमात खाऊ वाटप, वृद्धाश्रम, महिलांना साडी वाटप, आरोग्य शिबिर, कीर्तन सोहळा, वृक्षारोपण, चित्रकला, शालेय साहित्य वाटप, भव्य मॅरेथॉन स्पर्धा, ज्येष्ठ नागरिक सत्कार, घंटागाडी कर्मचारी सत्कार, 84 विद्यार्थ्यांचा सत्कार असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेस नलिनी चंदेले, मनोहर सपाटे, UN Beria, Sunita Rote, Prashant Babar यांची उपस्थिती होती.
पण ते तुम्ही शोधायचं. नाही नाही, कार्यकर्त्यांचं बोलतो मी.
आमचे कार्यकर्ते
खासदार तिकडे चालले, तुमच्यामधले पण चालले तिकडे.
नाही, कारण आमच्या इथं खासदार अकलूजलाच आहेत आमचे.
आमचे खासदार अकलूजचे.
इथं सोलापूरला तर आमचे काँग्रेसचे खासदार आहेत. ते म्हणलं कुठलं खासदार चाललंय
ते जातील का खासदार? जातील भाजपामध्ये?
अजिबात जाणार नाही कोणी.
हे सेटिंग आहे का खरंच जातील?
नाही, हे सगळं काय आहे, ते मीडियामध्ये सोडलेले पिल्लू असतात ते सगळे.
हा हा हा
आमचे तिकडून इकडे येणार, इकडून इकडे येणार, मग कुठल्याही पक्ष असू दे त्याला काय.
जसं राष्ट्रवादीचा महापौर होणार वगैरे.
राष्ट्रवादीचा महापौर होणार हे आमच्या मेहनतीवर सांगतोय, आमच्या कार्यावर सांगतोय, आमच्या नियोजनावर सांगतोय. आमचं नियोजन आहे की बाबा कोण किती निवडून आणायचं, किती प्रभाग झाला, प्रभाग किती झाले तर किती प्रभाग आपल्या वाट्याला येतील, त्या प्रभागातून आपण किती आणू शकतील.
अजून युती का आघाडी होणार काय कळत नाही.
आता शहर
उदाहरण दाखल सांगू शकतो मी तुम्हाला, काय तुम्ही विचारलं तर.
काँग्रेसच्या शहर अध्यक्षांचं म्हणणं असं आहे की महायुतीचा धर्म विधानसभेमध्ये कोणी पाळणार नाहीये, त्यामुळे आता महानगरपालिकेला आम्हाला तरी त्यांच्याबरोबर जायची इच्छा नाही.
शिवसेनेचं ना, शिवसेनेचं म्हणणं म्हणताय, काँग्रेसचे म्हणताय.
हो. नाही नाही, काँग्रेसचे पण म्हणतात.
नाही, आम्ही त्यांच्यावर होतो ना, मी त्यांच्यावर पहिल्या विषय
हा. नाही नाही हा.
एक मिनिट.
मी त्यांची आघाडी बैठक मी स्वतः घेतली आहे.
हा.
त्यांच्या कमीत कमी त्यांच्यावर मी 6 बैठक घेतल्या चेतन बरोबर.
हा.
आणि माझे कार्यकर्त्यांनी मी काम जेव्हा त्यांना विचारलं की ह्यांना पाठवू का कार्यक्रम त्या बूथला वगैरे, तर ते म्हटले की नाही, आमच्या सगळं तयारी झालेली आहे, आमचे सगळं इंटॅक्ट आहे. पण आम्ही म्हटलं ठीक आहे. मी स्वतः त्यांना बोलले, पत्र दिलं त्यांना, मी पत्र पाठवलं त्यांना की ही जवळ 35 कार्यकर्ते तुम्हाला सामावून घ्यावं लागतील, कुठल्या तरी बूथला ॲडजस्टमेंट करून द्या. ते म्हणाले नाही, आमच्या सगळं पॅकिंग आहे ऑलरेडी, ते पॅक असं जाऊ म्हणजे त्यांच्याबरोबर
नाही मग चेतन नरोटेने कधी
महाविकास आघाडी ही राहील का महापालिकेमध्ये 5 महिने?
नाही मग चेतन नरोटेने अशी कुठे तक्रार केली नाही, आमच्याकडे तर कुठली तक्रार नाही आहे त्याची.
तुमच्याकडे कशी तक्रार?
नाही अरे आमच्या पक्षाच्या अध्यक्षाकडे दिलं पाहिजे ना.
नाही नाही, तुमच्याकडे कुठली तक्रार?
पत्र दिलं त्यांना.
महाविकास आघाडीच्या बाबतीत बोलतायत ते.
नाही म्हणजे आम्ही आघाडीत आहोत, आमच्या बाबतीत नाही ना, आमच्या पक्षाच्या बाबतीत
आघाडी तुम्ही आहात, आघाडीचा एकूणच धर्म पाळला नाही. आता कोण पाळला नाही, कसा पाळला नाही, आता हे सांगितले आम्ही पाळलं.
आम्ही एक तक्रार ऐकली.
आम्ही मी स्वतः सांगतो की मी निवडणुकी कार्यक्रमामध्ये त्यांच्या बरोबर टचमध्ये होतो, मी भरपूर टचमध्ये होतो. मी अमर पाटलाच्या सुद्धा टचमध्ये होतो, त्यांच्याशी माझं बोलणं व्हायचं. इव्हन दो महेश कोठेंना मी 2 वेळा आम्ही दोघं, मी सपाटे साहेब, आम्ही त्यांना सपाटे साहेब ऐकता ना, आम्ही सपाटे साहेब त्यांना तिथं घेऊन कोकीळ साहेबांकडे घेऊन गेलो होतो, कोकीळ साहेबांच्याकडे की.
पक्षाच्या वतीने आगामी 12/12/2024 रोजी आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सद्भावना सप्ताह सोलापूरच्या वतीने शहराच्या पक्षाच्या वतीने आयोजित केला आहे. त्याच्या बाबतीत माहिती देण्याकरिता आपले शहराचे अध्यक्ष सुधीरजी खरमाल साहेब तसेच आमचे प्रवक्ते व प्रदेश उपाध्यक्ष वीर्यासाहेब, माजी महापौर अनिलताई चंदेले, प्रदेशचे युवकाचे उपाध्यक्ष प्रशांतजी बाबर व मीडिया सांस्कृतिक सेलचे अध्यक्ष राकेशजी सोनी, आमचे general secretary Suryakant Sherkhane, Rahul Borkar sir, Vitthal Gaikwad sir व सर्व उपस्थित आपण समाज माध्यमाला जागृत करणारे पत्रकार बांधव, आपल्या सगळ्याच या पत्रकार परिषदेत तसेच आत्ताच आलेले आपले माजी महापौर मनोहर सपाट साहेब यांचंही या पत्रकार परिषदेत स्वागत करतो.
ज्यावेळेला आदरणीय सरपंच साहेबांनी लिस्ट तयार केली होती त्यावेळेला महिलांचे कार्यक्रम अजून फायनल झालेले नव्हते. काल आमची मीटिंग झाली आणि याच्यामध्ये महिलांचे कार्यक्रम आम्हाला ॲड करता आले नाहीत, म्हणून मी साहेबांचे, बेरे साहेबांचे सगळ्यांचे मनापासून.
बोला तुम्ही बोला कधी कुठले कार्यक्रम.
आता पत्रकार परिषद संपल्यानंतर आम्ही वृद्धाश्रम आहे, महिलाश्रम, तर तिथे जाऊन साड्या वाटप करणार आहे महिला आघाडीच्या वतीने. त्यानंतर उद्या आरोग्य शिबिर होईल. त्यानंतर लहान मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम होईल ते आणि त्याच्यानंतर मग 2-3 दिवसांनी रोज एक एक कार्यक्रम आम्ही टाकलेला आहे. त्यानंतर वृक्षारोपणाचा देखील कार्यक्रम होईल. शाळेमध्ये वही वही वाटप करण्याचा पण कार्यक्रम होईल. हे सगळे कार्यक्रम महिला आघाडीच्या वतीने.
जिल्हा सरकारी वकील प्राध्यापक ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांनी लिहिलेल्या राजपूत पॉकेटबुक या पुस्तकाचे प्रकाशन सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे, इतर पदाधिकारी आणि Bar Council of Maharashtra and गोवाचे सदस्य ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्या हस्ते सोलापूर बार असोसिएशनच्या हॉलमध्ये उत्साहात संपन्न झाले. सुरुवातीस कार्यक्रमाची प्रस्तावना बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे यांनी केली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी त्यांच्या मनोगतात राजपूत सरांनी लिहिलेल्या पुस्तकाचे कौतुक करून हे पुस्तक वकिलांनाच नव्हे तर पोलिसांना देखील अतिशय उपयुक्त असल्याचे सांगून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात बारचे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, ॲडव्होकेट SS Sadaphule, advocate Gangadhar Rampure यांनी मनोगत व्यक्त करून प्रत्येक वकिलास हे पॉकेट बुक त्यांच्या दैनंदिन जीवनात अतिशय उपयुक्त होईल. राजपूत सरांनी हे पुस्तक मोफत दिल्यामुळे त्यांचे आभार देखील मानले. पुस्तकाचे लेखक ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी त्यांच्या या पुस्तकाची संकल्पना आणि हे पुस्तक लिहिण्यामागचा संपूर्ण प्रवास वर्णन केला. त्यांनी 100 जन्मठेप आणि 2 फाशीच्या शिक्षा दिल्याबद्दल 100 उपक्रम राबवण्याचा संकल्प करून त्या उपक्रमांपैकी हा एक उपक्रम असल्याचे सांगितले. कार्यक्रमावेळी सोलापूर बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट VP Shinde, सचिव ॲडव्होकेट मनोज नागेश पामुल, सहसचिव ॲडव्होकेट निदा सैफन, खजिनदार ॲडव्होकेट विनयकुमार कटारे यांच्यासह सोलापूर बार असोसिएशनचे बहुसंख्य विधिज्ञ उपस्थित होते. कार्यक्रमात सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव ॲडव्होकेट मनोज पामुल यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष ॲडव्होकेट निदा सैफन यांनी मानले. विधानसभा निवडणुकीनंतर सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसला मोठा धक्का बसला असून जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे दिला आहे. धवलसिंह मोहिते पाटील यांनी आपल्या 6 पानाचा राजीनामा पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांकडे दिला. पक्षामध्ये होत असलेली घुसमट त्यांनी या राजीनामा पत्रातून व्यक्त केली. लोकसभा निवडणुकीदरम्यान त्यांची थेट भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांचा प्रचार केल्याचे पाहायला मिळाले होते. त्यामुळे आता धवलसिंह मोहिते पाटील हे भारतीय जनता पार्टीत जाणार का अशी चर्चा सुरू असून भाजप राष्ट्रवादीच्या मोहिते पाटील यांना दाबण्यासाठी धवलसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषदेवर घेतील असेही कार्यकर्ते बोलू लागले आहेत.
बुरुड समाजाचे आराध्य दैवत व सामाजिक समतेचे प्रणेते शिवभक्त मेदार केतय्य तथा संत श्री बुरुड केतेश्वर महाराज यांच्या जयंती दिनानिमित्त काउन्सिल हॉल येथील महापौर कार्यालयात संत श्री बुरुड केतेश्वर महाराज यांच्या प्रतिमेस नगर अभियंता सारिका अकोलवार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी मेनकाताई कुर्डे, दशरथ वडतिले, सूर्यकांत शेंद्रे, विठ्ठल साळुंखे, अरुण साळुंखे, पंडित वडतिले, रमेश शेंद्रे, नवनाथ सुरवसे, भारत वडतिले, विष्णू साळुंखे, विठ्ठल साळुंखे, संगीता वडतिले, ज्योती वडतिले, रेणुका शेंद्रे, अंबादास वडतिले, शिवानंद वडतिले, मारुती साळुंखे आदी मान्यवर उपस्थित होते.
श्री स्वामी समर्थ दत्त जयंती पदयात्रा मंडळ भांडूप, मुंबई ते श्री क्षेत्र अक्कलकोट पालखीसह पदयात्रा मंडळ. आमचे पालखीचे संस्थापक श्री मारुती सनगर उर्फ बापू यांनी 2008 साली ही पालखी चालू केली आणि आज आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली पालखी चालवत आहोत.
बरं.
तसेच आमचे कार्याध्यक्ष शैलेश आपटे,
हं,
चिटणीस हडकर,
हं.
खजिनदार आमचे संदेश पवार व ही सर्व मंडळी आमची पदयात्रा स्वामी भक्त आहेत. अशी सेवा आज आमचं 17 वर्ष आहे. ही 17 वर्ष आम्ही स्वामी सेवा करत आहोत आणि सगळे स्वामी सेवक ह्या ताई आहेत आमच्या शिरीष श्वेताताई इनामदार, अशी सर्व आम्हाला सेवा देत असतात. यांच्या परीने आम्ही पालखी मुंबई ते अक्कलकोटपर्यंत चालवतो. तशीच तुमची.
बरं सर, मला एक विचारायचं होतं. आता तुम्ही एवढ्या दिवसाचा प्रवास करताय, म्हणजे काही ठराविक ठिकाण ठरलेलं आहेत का तुमचे, त्या ठिकाणीच म्हणजे निवासस्थान किंवा झोपायची किंवा काही, म्हणजे आपल्या सर्व भक्तांचं व्यस्त होण्यासारखे अशी काय काय ठिकाण आहेत की तिथे?
हो, पदयात्रा निघण्यापूर्वी आम्ही सर्वे करतो.
हं, हं,
कुठच्या ठिकाणी जायचं आहे, कुठच्या ठिकाणी थांबायचं आहे, अल्पहार आहे, दुपारचा प्रसाद आहे, रात्रीचा प्रसाद आणि मुक्काम आहे.
हं, हं, हं.
हे सर्व टप्पे आम्ही पालखी निघण्याच्या अगोदर करत असतो.
बरं.
त्याप्रमाणे
म्हणजे कुठले कुठले स्थळ आहे आपण म्हणजे थांबता, थांबण्याचं ठिकाण?
आम्ही मुंबईपासून पहिला आमचा टप्पा आहे बेलापूर, साई मंदिर आहे तिथे थांबतो.
बरं.
त्यानंतर दुसरं चौक म्हणून ठिकाण आहे, चौक रायगड जिल्ह्यामध्ये, तिथे. मग लोणावळा, लोणावळ्यानंतर मंदिर काय वडगाव. असे टप्पे टप्पे करत आम्ही आज सिद्धेश्वर मंदिरात आलो आहोत.
बरं.
आजचा शेवटचा टप्पा आमचा आहे कुंभारी ज्ञान सिद्धेश्वर मंदिर.
बरं.
आणि उद्या सकाळी आम्ही श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिरात पालखी घेऊन जाणार आहोत.
स्वामी समर्थांच्या. बरं. मग आपले इथे किती भक्तगण आहेत आता सध्या तरी? तुमच्या या संघटनेत किती लोकांचा सहभाग असतो?
आम्ही आता सध्या 25 लोक आहोत सध्या आम्ही, परंतु स्वामी भक्त इतके आम्हाला भेटतात की अनेक तऱ्हे आम्हाला स्वामी सेवा देतात.
बरं. म्हणजे स्वामी आहेत हे तर जगमान्य आहे, त्याबद्दल काय दुमत नाही आहे. पण आपल्याला काही अशा अडचणी आलेत का आत्तापर्यंत, किंवा काही सरकारकडून आपल्याला काय अनुदान वगैरे काही मिळालं संस्थेमार्फत?
नाही, असं आम्ही अनुदानासाठी सुद्धा सरकारकडे कोणती मागणी केलेली नाही.
बरं. आता तुमचे जे काही खासदार आमदार आहेत त्यांच्या या ट्रस्टमार्फत कुठलं काम केलं गेलं आहे का आत्तापर्यंत?
नाही, नाही, अजिबात नाही.
प्रशासनाने जोरदार प्रहार करताना एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याला 2 वर्षांसाठी तडीपार केला आहे. प्रहार जनशक्ती संघटनेचे जिल्हा संघटक अजित कुलकर्णी असं त्यांचं नाव आहे. पोलीस प्रशासनाने दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात इसम नामे अजित प्रभाकर कुलकर्णी वय 48 राहणार विजय देशमुख नगर विजापूर नाका सोलापूर यांच्या विरुद्ध सन 2018, 2020, 2021, 2022, 2024 या कालावधीत साथीदारांसह खंडणी मागणे, दंगा, मारामारी करणे, सरकारी नोकर काम करत असताना दमदाटी करणे, सरकारी आदेशाचे उल्लंघन करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 3139/2024 दिनांक 9 डिसेंबर 2024 अन्वये अजित प्रभाकर कुलकर्णी वय 48 राहणार विजापूर नाका सोलापूर यास सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरता तडीपार केले आहे. तडीपार केल्यानंतर पुणे येथे सोडण्यात आले आहे.